नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे बघताय या ठिकाणी धना लागवड, त्या ठिकाणी धना लागवड केलेली आहे. धना लागवड म्हणूया किंवा पेरणी, पण शक्यतो आपण या ठिकाणी पेरणीच्या साहाय्यानं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर पेरणी करताना या ठिकाणी धना नेत्रा सीडचा राजेश्वरी हा धना आपण या ठिकाणी पेरला आहे. एकरी 15 ते 16 किलो बियाणं लागते. या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये पेरला आहे. नियोजन आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळं बघायला मिळणार आहे. या ठिकाणी पेरल्यानंतर ना जे आपल्याला होणारी ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा, याचं आपले जे इमेजेस आहे, जे फोटो आहे आपण अपलोड केलेले आहेत, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे जे कंपनी प्रतिनिधी आहे, जे आमचे मित्र आहेत हंसराज साळुंके साहेब, त्यांनी जी दिलेली मुलाखत आहे ती सुद्धा तुम्ही बघू शकता आणि चांगल्या पद्धतीने समजून घ्या. उत्पादन चांगलं आहे, मालामाल करणारं पीक आहे. तर निश्चितच या सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या नेत्रा सीडचं राजेश्वरी हा धाना बियाणं या ठिकाणी पेरायचं आहे आणि उत्पादन चांगल्या पद्धतीने काढून घ्यायचे. तर आपले जे प्रतिनिधी हंसराज साळुंके साहेबांनी दिलेली मुलाखत आपण आता ऐकूया. चला मित्रांनो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी हंसराज साळुंके, कंपनी प्रतिनिधी, Netra crop science private limited, Bangalore या कंपनीकडून आज आपण गाव मेमानेवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर दादांनी तर कोथिंबीर लावलेली आहे, तर कोथिंबीरची लागवड केलेली आहे. तर दादांना विचारून घेऊया की व्हरायटी कोणते किंवा कोणत्या कंपनीचे आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर, तालुका, जिल्हा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
माझे नाव सोपान कैलास कुंभारकर, राहणार मेवनाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. Mobile number 7420893101.
बरोबर. दादा, ही जी तुम्ही कोथिंबीर लावलेली आहे किंवा जो धना लावलेला आहे तो कोणत्या कंपनीचा आहे?
हा नेत्रा प्लस कंपनीचा आहे.
हा, नेत्रा सीड्सचा
नेत्रा, हा नेत्रा सीडीचा साई राजेश्री प्लस धना आहे.
राजेश्वरी प्लस. राजेश्वरी प्लस हा धना आहे. तर दादा, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, म्हणजे रिझल्ट वगैरे कसे वाटते किंवा काय?
ह्या धना जो आहे ना तो ह्याचा ग्रोथ वगैरे चांगली आहे आणि थोडासा कमी पाण्यावरती येणारा धना आहे आणि त्याचं जे उगवण क्षमता आहे ती खूप चांगली आहे.
हां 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 हां, उगवण क्षमता, हा म्हणजे मर वगैरे काय होत नाही, उगवण अतिशय चांगले आहे.
म्हणजे बाकीच्या ह्याच्यापेक्षा. हां, नाही नाही, मर नाही, काहीच नाही, काहीच नाही, चांगली. हां, उगवण क्षमता.
बरं, तुम्हाला त्याचा फुटवा किंवा ग्रीनरी किंवा त्याचा वास वगैरे याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, ग्रीनरी वगैरे छान आहे चांगलं, वास पण बाकीच्या ह्याच्यापेक्षा चांगला आहे.
हा हा, चांगलं आहे. बरोबर.
गावरान टाईपमध्ये येतोय थोडासा.
हा हा, बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, जो नेत्रा सीड्सचा आपला राजेश्वरी प्लस हा दाना येतो त्याबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांनी हा दाणा एकदा वापरून पाहावं आणि मग त्याच्यावरती कळेल की ॲव्हरेजला वगैरे चांगला आहे म्हणजे असं.
हा हा हा, बरोबर, चालते चालते, धन्यवाद.